हा आहे केसांकरता ayurvdic hair pack.
या हेअर पॅकमुळे आपल्या केसांच्या सगळ्या समस्या दूर होतात. हल्ली पोल्युशनमुळे बघा केसांचे खूप प्रॉब्लेम्स आहेत. आपले केस लवकर गळतात, केसांमध्ये कोंडा होतो, केसांचा सगळा सॉफ्टनेस निघून गेलेला असतो, ते रुक्ष होतात, तसेच केस लवकर तुटतात.
तसंच खूप लहान वयातच हल्ली केस पिकायला लागतात. ज्यांचे केस पिकलेले आहेत, पांढरे झालेले आहेत त्यांनीसुद्धा लावा आणि ज्यांचे झालेले नाहीत त्यांनीसुद्धा लावा. त्यामुळे त्यांचे केस लवकर पिकायचे नाहीत, पांढरे व्हायचे नाहीत. दोन्हींकरता हा हेअर पॅक अतिशय उत्तम आहे.
आणि केसांना डाय वगैरे करायला लागायचा नाही.
पुरुष, स्त्रिया, टीनेजर मुलं मुली सगळेजण हा पॅक लावू शकतील.
केस अगदी सॉफ्ट आणि तलम होतील. तर असा हा हेअर पॅक तुम्ही महिन्यातनं एकदा लावा, त्यामुळे केसांचे सगळे प्रॉब्लेम दूर होतील.
चला तर मग आता असा केसांकरता healthy hair pack करूया. त्याच्या आधी तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा.
नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
हेअर पॅक करता इथे मी सगळ्या आयुर्वेदिक पावडरी घेतलेल्या आहेत.
इथे मी मेंदी घेतलेली आहे, जास्वंद पावडर घेतलेली आहे, आवळा पावडर घेतलेली आहे, माका पावडर घेतलेली आहे, मेथीची पावडर घेतलेली आहे आणि शिककाई पावडर घेतलेली आहे. आणि हल्ली ह्या सगळ्या पावडरी इझिली अवेलेबल होतात, ऑनलाईन ह्या सगळ्या पावडरी मिळतात. तसंच आपल्या आयुर्वेदिक दुकानं असतात तिथे त्या सगळ्या पावडरी मिळतातच. आता ह्याचा पॅक कसा तयार करायचा हे दाखवते. लोखंडी कढई घेतलेली आहे, ह्याच्यातच कायम मी मेहंदी घालवते. इथे तुम्हाला असा लालसर भाग दिसेल. लोखंडी कढईला लवकर गंज येतो, तरीसुद्धा हा असा गंज जर आलेला असेल तो आपल्या केसांकरता चांगलाच आहे.
अर्धा कप साधं पाणी घेतलेलं आहे.
पहिल्यांदा ह्याच्यामध्ये मी 2 चमचे आवळा पावडर घालते. हे सगळं छान मिक्स करून घेते. आता हे आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. आवळा एक कंडिशनर आहे. आवळ्यामुळे केसातला कोंडा कमी होतो, केसांना एक चमक येते किंवा आपले केस गळतात ते केस गळणं कमी होतं. आणि आवळ्यामध्ये भरपूर सी व्हिटॅमिन आहे, ते सुद्धा आपल्या केसांकरता अतिशय चांगलं आहे. आणि दुसरं, आवळ्यामुळे केस काळे होतात. हे बघा, याला छान उकळी आलेली आहे. आता मी गॅस बारीक करून एकच मिनिट हे चांगलं उकळून घेते. आता हे जरा गार होऊ दे. आता हे जरा गार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालू माका पावडर, ती सुद्धा 2 चमचे घालायची आहे. माक्याचे भरपूर उपयोग आहेत. ह्याला भृंगराज पावडर सुद्धा म्हणतात. माक्यामुळे केस वाढतात छान, केस काळे होतात आणि छान सॉफ्ट होतात, मऊ होतात. पूर्वीपासून बघा माक्याचं तेल केसांना लावायचे. आता घालूया जास्वंद पावडर,
ती सुद्धा 2 चमचेच घालायची.
जास्वंदामुळे ना आपले केस चांगले मजबूत होतात, त्याला एक शाईन येते आणि केसांची चांगली वाढ होते. इथे आपण केसांचे सगळे प्रॉब्लेम दूर करण्याकरता इथे हेअर पॅक करतोय, त्यामुळे सगळ्या गोष्टी घालायच्याच. आता घालूया मेथी पावडर. मेथी पावडर 1 चमचाच घेतलेली आहे.
मेथीमुळे केस पांढरे होत नाहीत, तुटत नाहीत, गळत नाहीत. आता घालते इथे मी शिकेकाई पावडर, ती सुद्धा 2 चमचे घालते. पूर्वी आपण शिकेकाईने न्हायचो, हल्ली आपण शॅम्पूने न्हातो. शिकेकाईमुळे काय होतं माहिती आहे का, केस गळत नाही, कोंडा होत नाही. हे एक कंडिशनर आहे. तसंच केस पांढरे लवकर होत नाहीत. सर्वात शेवटी घालते मेंदी पावडर. इथे मी 4 चमचे मेंदी पावडर घेतलेली आहे. ज्यांचे केस जरा पांढरे झाले असतील त्यांनी थोडी मेंदी पावडर जास्त घ्या आणि ज्यांचे केस काळेच असतील त्यांनी 2 चमचे मेंदी पावडर घेतली तरी चालेल. मी इथे 4 चमचे घेतलेले आहे मेंदी पावडर.
मेंदी पावडर घेताना चांगल्या क्वालिटीची ब्रँडची मेंदी पावडर घ्यायची, त्यात केमिकल असता कामा नये.
मेहंदीचे तर फायदे तुम्हाला माहितीच आहेत. मेहंदीमुळे छान चमक येते केसांना. आपण केसांना जर मुळांपासून मेहंदी लावली तर आपल्या शरीरातली उष्णता कमी होते. तसंच एक उत्तम कंडिशनर आहे मेहंदी. आता इथे 1 चमचा मी वाळा पावडर घालते, ही ऑप्शनल आहे. तुम्ही जेव्हा उन्हाळ्यामध्ये हा पॅक लावाल तेव्हा वाळा घाला. वाळाला एक छान सुगंध असतो, तसंच शरीराला थंडावा देतो वाळा. तुम्ही आता इथे बघितलं असेल, ह्या सगळ्या पावडरी आपल्याला इझिली मिळू शकतात. त्यामुळे विकतचा हेअर पॅक वापरू नका, असा घरच्या घरी हेअर पॅक करा, अतिशय उत्तम होतो आणि आपल्या केसांच्या सगळ्या समस्या दूर होतात.
फक्त तुम्हाला ह्यातल्या कुठल्याही पावडरची जर ॲलर्जी असेल तर ती पावडर तुम्ही वापरू नका. तुम्हाला कशाची ॲलर्जी आहे माहीत नसेल तर हा पॅक तुम्ही केसांच्या थोड्याशा भागाला लावून बघा, तुम्हाला छान सूट झाला तर तुम्ही सगळ्या केसांना लावा.
इथे मी चहाचं पाणी घालते. अर्धा कप पाण्यामध्ये 2 चमचे चहा पावडर उकळून घेतलेली होती, ती आता इथे घालते, गाळून घालायची अशी. चहामुळे केसांना छान रंग येतो, एक शाईन येते केसांना.
त्यामुळे चहाच्या पाण्यातच मेहंदी भिजवायची.
त्यामुळे ज्यांचे केस थोडेसे ग्रे झाले असतील, पांढरे झाले असतील
त्या केसांना चहाचा आणि मेहंदीचा एक छान रंग येतो.
आणि ज्यांचे केस काळेच असतील त्यांच्या केसांना छान शाईन येते. हे असं प्रेस करून करून सगळं चहाचा अर्क काढून घेते. आता हे छान मिक्स करून घेऊ. अजून थोडं पाणी मिक्स करते. खूप घट्ट मेहंदी नाही कालवायची आणि अगदी पातळसुद्धा नाही मेहंदी कालवायची, ती केसांवर छान बसली गेली पाहिजे. तुम्ही खूप घट्ट मेहंदी कालवलीत तर ती केसांवर व्यवस्थित बसत नाही आणि अगदी पातळ कालवलीत तर सगळी अशी गळते ती मेहंदी. मी इथे सगळ्या 2-2 चमचे पावडरी घेतलेले आहेत. तुमचे जर लांब केस असतील तर तुम्ही ह्याचं प्रमाण वाढवा. ही आत्ता जी मी मेहंदी कालवली आहे ही मला दोनदा उपयोगाला येते. मी नेहमी एकदा मेहंदी कालवून ठेवून देते, एकदा लावते आणि उरलेली मेहंदी पुन्हा 8 दिवसांनी लावते. त्यामुळे मग केसांना मेहंदीचा छान असा कलर येतो. उरलेली मेहंदी कायम फ्रीजमध्ये ठेवून देते आणि पुन्हा लावते. सगळ्या पावडरी छान मिक्स झालेल्या आहेत.
इतपत घट्ट पाहिजे, आपल्याला व्यवस्थित केसांना लावता आली पाहिजे. आता हा हेअर पॅक आपल्याला केसांना लगेच लावायचा नाहीये. मिनिमम 3-4 तास तरी ह्या सगळ्या पावडरी छान भिजल्या गेल्या पाहिजेत. असं रात्री हे भिजवून ठेवून द्या आणि सकाळी लावा. सकाळपर्यंत ही मेहंदी सगळी काळी झालेली असते आणि सगळ्या ज्या आपण पावडर इथे वापरलेल्या आहेत त्याचे सगळ्याचे अर्क ह्याच्यात छान उतरलेले असतात. मग त्याचा फायदा आपल्या केसांना चांगला होतो. मी सुद्धा आत्ता ही संध्याकाळी भिजवलेली आहे. आता तुम्हाला मी उद्या सकाळी दाखवते. जेवढ्या जास्त वेळ ह्या पावडरी भिजल्या जातील तेवढ्या चांगल्या. आता सकाळी बघूया. अशी झाकून ठेवून द्यायची. मेहंदी भिजून 10-12 तास झालेले आहेत. हे बघा, छान मेहंदी भिजलेली, काळी झाली अगदी. अशीच काळी झाली पाहिजे मेहंदी, त्याच्यामुळे केसांना सुद्धा छान काळा रंग येतो. अगदी थोडंसं पाणी मिक्स करते.
हे बघा, बाजूला जे काळं आहे ते सुद्धा या मेहंदीमध्ये मिक्स करायचं.
तर असा हा आता हेअर पॅक केसांना लावायचा. केसांना लावायच्या आधी 2-3 प्रिकॉशन्स घ्यायच्या. केसांना अजिबात तेल नाही पाहिजे. केसातल्या सगळ्या जटा काढून घ्यायच्या. नंतर मग हा पॅक लावायचा. 2-3 तास तरी हा पॅक केसांना लावून ठेवून द्यायचा. ज्या दिवशी तुम्ही हा पॅक लावाल त्या दिवशी हा पॅक काढताना केसांना शॅम्पू वगैरे काही लावायचा नाही, तर साध्या पाण्याने, कोमट पाण्याने केस स्वच्छ धुवून घ्यायचे. आज तुम्ही सकाळी केसांना हा पॅक लावून केस स्वच्छ धुतलेत की त्या दिवशी रात्री केसांना चांगली तेलाने चंपी करून घ्यायची. अगदी केसांच्या मुळापासून छान तेल लावून घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही शॅम्पूने न्हाऊ शकता. तुम्ही ह्या पद्धतीने असा पॅक लावलात तर तुमच्या सगळ्या केसांच्या समस्या दूर होतील.
खरंच हा तुम्ही हेअर पॅक नेहमी केसांना लावलात तर सगळे तुम्हाला विचारतील की तुम्ही केसांना काय लावता. इतके केसांना चमक येते आणि ते केस हेल्दी दिसतात.